नमस्कार, आपले स्वागत आहे Mamta's Khandesh Kitchenमध्ये. इथे तुम्हाला मिळतील घरगुती चवीपासून ते भन्नाट स्ट्रीट फूडपर्यंत अशा रेसिपीज ज्या थेट मनात उतरतात. आज आपण बनवतोय एकदम खास Bombay style masala sandwich with secret masala and झणझणीत चटणी. चला तर मग आपण आता बनवूया बॉम्बे स्टाईल मसाला सँडविच. त्यासाठी घेतलाय 1 चमचा शोप, 1 चमचा जिरे, 1 चमचा मिरे, 1 चमचा लवंग. हे सगळं मंद आचेवर भाजतोय जेणेकरून त्याचा दरवळ सुटेल आणि सँडविचला मिळेल एकदम खास खमंग सुवास. आता भाजलेले मसाले ग्राइंडरच्या भांड्यात टाकतोय. त्यात 1 चमचा आमचूर पावडर, 1 चमचा काळं मीठ, 1 चमचा साधं मीठ घालून बारीक वाटून घेतोय. हा मसाला तयार झाला की सँडविचमध्ये येतो एकदम खास बॉम्बेवाला झणका. चला आता बनवूया आपल्या सँडविचसाठी झणझणीत हिरवी चटणी. कोथिंबीर घेतलाय, 5 ते 7 लसूण पाकळ्या घेतल्याय, 2 हिरव्या मिरच्या, 8 ते 10 कढीपत्ता, थोडी भाजलेली डाळ आणि अर्धा ब्रेड टाकते. चटणीला मस्त घट्टपणा येतो. चवीनुसार मीठ टाकून सगळं एकत्र बारीक वाटून घेतलंय. चला आता तयार करूया आपला कोल्सलॉ स्प्रेड. 1 कप बारीक चिरलेला कोबी, 1 कप गाजर घेतलाय. त्यात घालते 2 चमचे साधं मेयो आणि 1 चमचा तंदुरी मेयो आणि मस्त मिक्स करून घेऊया. आता त्यात घालते आपला सिक्रेट सँडविच मसाला आणि पुन्हा एकदा छान एकत्र करून घेऊया. आता आपण आपलं सँडविच असेंबल करून घेऊया. त्यासाठी इथे मी घेतलाय एक ब्रेड स्लाइस, त्यावर लावते मस्त बटर, त्यावर पसरवते झणझणीत हिरवी चटणी जी सँडविच चटणीला मस्त चव देईल. मग त्यावर थापते उकडलेला बटाटा आणि सगळीकडे नीट पसरवून घेतलाय. आता त्यावर टाकते सँडविच मसाला जो आपण आधीच तयार करून ठेवलाय. मग लावते बारीक चिरलेला शिमला मिर्च आणि मग त्यावर अजून टाकते कांदा. आता वरून ठेवते दुसरा ब्रेड स्लाइस, त्यावर सुद्धा आधी बटर मग हिरवी चटणी लावून घेऊया. आता वरच्या ब्रेड स्लाइसच्या आतल्या बाजूला पुन्हा एकदा लावत आहे बटर आणि हिरवी चटणी. मग त्यावर ठेवते टोमॅटोचे स्लाइस. एकसारख्या साईजचे टोमॅटोचे स्लाइस निवडलेत म्हणजे बेस नीट बसेल. आता येतो आपला क्रीमी कोल्सलॉ. हळूच आणि नीट पसरवते जेणेकरून बाहेर निघणार नाही आपल्या सँडविचमधून. वरून किसलेला चीज क्यूब टाकते, एकदम जनरस थर. आणि आता ठेवते शेवटचा ब्रेड स्लाइस, त्यावर सुद्धा बटर आणि थोडीशी हिरवी चटणी लावून घेते आणि मग आपलं सँडविच टोस्टला तयार आहे.
आता गरम तव्यावर थोडं बटर लावते, ते वितळलंच की ठेवते तयार केलेला सँडविच तव्यावर. वरच्या बाजूला सुद्धा थोडं बटर लावते म्हणजे दोन्ही बाजूनी मस्त टोस्ट होईल. थोडा वेळ प्रेस करून ठेवते आणि आता सँडविच पलटते आहे. ही खमंग कुरकुरीत परतलेली बाजू बघा, दोन्ही बाजूंनी झालं की आपलं बॉम्बे स्टाईल सँडविच तयार, अगदी कॅफेसारखा टोस्ट. तर कसा वाटला तुम्हाला हा खमंग बॉम्बे स्टाईल सँडविच कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन चविष्ट रेसिपीसोबत. चविष्ट खा, आनंदी रहा. धन्यवाद.